केंद्र सरकारच्या सामाजिक व अधिकारिता मंत्रालय, दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग, नवी दिल्ली यांच्या राष्ट्रीय वयोश्री योजना व एडीआयपी अंतर्गत जिल्हा प्रशासन, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगत, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालय, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र धुळे व राहुल रंधे फाउंडेशन शिरपूर, ग्रामपंचायत बोराडी यांच्या संयुक्त विद्यमाने शिरपूर तालुक्यातील साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग नागरिकांसाठी सहाय्यभूत साधनांचे मोफत वितरणासाठी नाव नोंदणी शिबिर बोराडी येथील कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीर आयुर्वेद महाविद्यालयातील लीलाई हॉस्पिटलमध्ये संपन्न झाले. माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, राहुल रंधे फाउंडेशनचे अध्यक्ष तथा उपसरपंच राहुल रंधे, धुळे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रकल्प संचालक कृष्णा शिरसाट यांचे मार्गदर्शनातून नाव नोंदणी शिबिर संपन्न झाले. मुंबई येथील भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगत या संस्थेमार्फत doctor Sarthak Kumar, doctor Neeraj Kumar, doctor Akhilesh Yadav यांनी गरजू रुग्णांची तपासणी केली. यावेळी खामखेडा येथील विजय वाघ, सरपंच सुखदेव भील, हरी पावरा, प्राचार्य doctor Rajesh Giri, doctor Rahul Kamble, doctor Narendra Kumar Munde, doctor Ganesh Kolhe, doctor Sandeep Birari, doctor Gaurav Badgujar व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरात ज्येष्ठ नागरिकांसाठी चाकांची खुर्ची, फोल्ड खुर्ची, कमोड खुर्ची, पाठ, मान, गुडघा, कमरेचा पट्टा, फोम कुशन, ॲल्युमिनियम काठ्या, श्रवणयंत्र, विविध काठ्या तसेच दिव्यांगांसाठी ई बाईक, अंध नागरिकांसाठी मोबाईल खुर्ची, मतिमंद विद्यार्थ्यांसाठी किट, ॲल्युमिनियम कुबड्या, श्रवणयंत्र, सेन्सर काठी इत्यादी साहित्य उपलब्ध होणार आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक दोनशे चौवेचाळीस तर दिव्यांग एकशे चौऱ्याऐंशी अशी एकूण चारशे अठ्ठावीस गरजू रुग्णांची नोंदणी करण्यात आली. या शिबिरासाठी विखरण, अर्थे, वाडी, वाघाडी, कुवे तसेच बोराडी परिसरातील आदिवासी ग्रामीण भागातील अनेक गरजू नागरिकांनी नोंदणी केली.